शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते नंदुरबारमधून. eKYC करूनही जिल्ह्यातील शेतकरी दुष्काळी अनुदानापासून वंचित. पुढली मोठी बातमी निघते, वाढती मजुरी आणि महागड्या खतामुळे 55% शेतकरी हैराण, अहवालात धक्कादायक माहिती उघड. पुढली मोठी बातमी निघते बीडमधून. रुटी म्हणत कंपनीकडून पीक विम्याचे अर्ज परत, CSC चालकांनाही कमिशनाची प्रतीक्षा. पुढली मोठी बातमी निघते वैजापूर, कन्नड, सिल्लोड, गंगापूर, पैठण, फुलंब्री, खुलताबादला दुष्काळ यादीतून वगळलं, रान जळलं, पाणी आटलं आणि सरकारही रुसलं. पुढली मोठी बातमी निघते, अवकाळीचं संकट, आंबा भात शेतीचं नुकसान, गारांच्या पावसाने टमॅटो सडला. पुढली मोठी बातमी निघते, भाजप मित्रपक्षाचे उमेदवार पराभूत होण्याचे लक्षणे दिसू लागल्याने सरकारला कांदा निर्यातीबद्दल जाग, राजू शेट्टी यांची टीका. पुढली मोठी बातमी निघते, एकरात लाखोची कमाई देणारी तूर भारी, ऊस कपाशीला आता नको म्हणतोय शेतकरी. पुढली मोठी बातमी निघते, नगरच्या मिरचीचा ठसका युरोपात, 90 दिवसात 2 टन उत्पादन. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात पुढील 5 दिवस तापमानात होणार वाढ, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, मोदींचे पाय महाराष्ट्रात पडण्याआधी कांद्यावरील निर्यातबंदी हटली. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.